श्री Vishnu sahasranam स्तोत्रमधील श्लोक आणि श्लोकांचे अर्थ. या आधीच्या भागामध्ये जे दोन श्लोक आहेत ते श्लोक म्हणजे ध्यानमंत्र आणि आता यापुढील 1 ते 13 श्लोक आहेत हे श्री विष्णुस्तुती आहेत. त्यातील पहिला श्लोक घेऊया आपण. वैशंपायन वाच श्रुत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः युधिष्ठिरः शान्तनवं पुनरेवाभ्यभाषत. या श्लोकाचा अर्थ, वैशंपायन म्हणाले, राजा युधिष्ठिराने संपूर्ण धर्म व पापाचा नाश करणाऱ्या गोष्टी ऐकल्यावर शंतनुपुत्र भीष्मांना पुन्हा विचारले. श्लोक नंबर 2. युधिष्ठिरवाच किमेकं दैवतं लोके किं वाप्येकं परायणं स्तुवन्तः कं कमर्चन्तः प्राप्नुयुर्मानवाः शुभम्. या श्लोकाचा अर्थ घेऊया. श्री युधिष्ठिर म्हणाले, ह्या जगामध्ये एकच देव कोण आहे? एकच परम आश्रय कोणता? अशा कोणत्या देवाची पूजा केल्याने, स्तुती केल्याने माणसे स्वतःचे कल्याण करून घेऊ शकतात? श्लोक नंबर 3. को धर्मः सर्वधर्माणां भवतः परमो मतः किं जपन्मुच्यते जन्तुर्जन्म संसारबंधनात्. या श्लोकाचा अर्थ, सर्व धर्मामध्ये कोणता धर्म आपल्याला सर्वश्रेष्ठ वाटतो, तसेच कोणाचा जप केल्याने हा जीव जन्म मरण रूपी संसार बंधनातून मुक्त होतो. रामकृष्ण हरी.